तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर गारगोटी राज्यमहामार्गावर माजगाव बस स्टॉपजवळ आज संध्याकाळी उष्माघातानं अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीच्या बैलाचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की राधानगरी तालुक्यात शिरगाव इथं विश्वजित फिरंगे यांच्या मालकीची बैलजोडी ठिकपुर्ली इथं जालिंदर प्रकाश पाटील यांच्याकडे 2 वर्षांपासून सांभाळण्यासाठी दिली आहे. आज संध्याकाळी जालिंदर पाटील बैलजोडी फिरवण्यास चंद्रे इथल्या बस स्टॉपवर आले होते. ते घरी परत जात असता माझगाव तालुका राधानगरी बस स्टॉप समोर आले असता एक बैल उष्माघातानं अटॅक येऊन जागीच ठार झाले. ही घटना शेजारील गावात समजताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.